खाल्ला आंबा ती विदेही देवी शिर्डीचे बाबा साई, गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असे रे. आता ही ज्ञानदृष्टी होती म्हणजे नेमकं काय होतं त्याचा संदर्भ या कथेमध्ये येईल. की अमरावतीच्या उत्तरेला 23 मैल अंतरावरती चांदूर बाजार हे तालुक्याचं गाव आहे. त्याच्यामध्ये माधान हे एक छोटंसं खेडेगाव. त्या माधान नावाच्या खेडेगावामध्ये मोहोड कुटुंबांची, बरेच मोहोड आडनावाच्या लोकांची घरदारं असल्या कारणाने हे गाव मोहोडांचे माधान असं ओळखलं जातं. माधान येथील गैदुजी मोहोड आणि त्यांची पत्नी अलोकाबाई यांच्या पोटी दिनांक 6 जुलै 1881 रोजी श्री गुलाबराव महाराजांचा जन्म झाला. अमरावतीच्या दक्षिणेला 13 मैल अंतरावर लोणी टाकळी हे अलोकाबाईंचं माहेर होतं. वास्तविक त्या काळच्या प्रथेप्रमाणे त्या माहेरी बाळंतपणाला गेलेल्या होत्या, त्यामुळे लोणी टाकळी ह्या गावी गुलाबराव महाराजांचा जन्म झाला. गुलाबराव 5 महिन्याचे झाल्यावर त्यांना घेऊन अलोकाबाई पुन्हा आपल्या गावी म्हणजे माधानला परत आले. आता हे गुलाबराव 5 महिन्याचे होते, कसे दिसायचे? तेजस्वी डोळे, तरतरीत नाक, गौरवर्ण, गहूवर्ण होता, गौरवर्ण पूर्ण नव्हता, गहूवर्ण होता आणि पुष्ट अशी शरीरयष्टी होती, अशी ती बालमूर्ती होती. 8-9 महिन्याचे हे असतानाच गुलाबराव महाराज त्या लहान मुलाचे, 8-9 महिन्याच्या मुलाचे डोळे आले. डोळे आले, डोळ्यांची साथ आली असेल, त्याच्यात त्या लहान मुलाचे डोळे आले. आता त्याच्यावरती इतर काही औषधोपचार झालेही असतील, पण कोणता तरी एक वैदू त्यांना सापडला, त्यांच्या वडिलांना, <clears throat> गैदूजी मोहोडांना. आणि तो म्हणाला की अरे या लहान मुलाला मी औषध देतो. आणि म्हणून त्या वैदूनी चिंचेच्या झाडाचा जो पाला असतो त्या पाल्याचा रस काढून तो रस त्यांच्या डोळ्यामध्ये घातला, त्या लहान मुलाच्या, 7-8 महिन्याचा मुलगा. आता तो रस खरंच औषधी होती, त्या वैदूला किती अक्कल होती हा भाग आली, पण अक्कल नव्हती, म्हणूनच त्यांनी काहीतरी कुडमुड ते औषध त्या लहान मुलाच्या डोळ्यात घातलं, स्वतःचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी. पण परिणाम असा झाला, ते अतिशय चुकीची औषध उपाययोजना झाल्यामुळे ते औषध घातल्यावरती गुलाबराव महाराज जे 8-9 महिन्याचे होते त्यांनी जवळपास पुढे 3 महिने डोळेच उघडले नाहीत. ते सुजल्यासारखे त्यांचे डोळे झाले होते. आणि जेव्हा त्यांनी 3 महिन्यानंतर डोळे उघडले त्यावेळेला लोकांना कळून आलं, त्यांच्या आई वडिलांना कळून आलं की अरे ह्या बालकाची तर दृष्टी गेलेली आहे, त्यांना अंधत्व प्राप्त झालेलं आहे.
तर हे एवढी मोठी अघटित घटना झाल्यानंतर, ते आंधळे झाल्यानंतर सगळ्यांनाच अतिशय दुःख झालं. पण इलाजच नव्हता. नको ती गोष्ट आपण करून बसल्याचं सगळ्यांनाच लक्षात आलं. मग गुलाबराव अशा स्थितीत, आंधळ्या स्थितीतच 4 वर्षांचे झाले. त्यावेळेला त्यांच्या मातोश्री पुन्हा गर्भवती झाल्या आणि त्यांनी एका कन्येला जन्म दिला, तिचं नाव रंगी. त्या बाळंतपणातच आलोकाबाई यांचं काही बाळंत रोगांनी निधन झालं आणि गुलाबराव महाराजांना वयाच्या 4थ्या वर्षीच पोरकीपण आलं. मग आता ह्या 4 वर्षाचा हा मुलगा आणि ते तान्ह मूल जी रंगी तिचं बारसं केलं होतं ती कोण सांभाळ करणार यांचा? कारण गैदूजी मोहोडांचे कसे पत्नीच गेलेली होती, पण वास्तविक त्यांच्या घरामध्ये त्यांचे बंधू होते, त्यांच्या पत्नी होत्या, बायका होत्या त्यांच्या भावांच्या, एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यामध्ये या दोघांचं संगोपन का झालं नाही हाही एक प्रश्नचिन्ह करण्याचा भाग आहे. पण गुलाबराव महाराजांच्या आईची आई, जसं आपण म्हटलं लोणी टाकळी या गावी त्यांचं आजोळ होतं, तर ती त्यांची आजी त्यांना घेऊन त्या गावी गेली, ह्या दोन मुलांना घेऊन. आणि मग गुलाबराव महाराजांचं संगोपन हे त्यांच्या आजीनी केलेलं आहे, आईच्या आई. ते त्यांच्या आजीला बाई असं म्हणत असत, आजी असं म्हणत नाही कधी, बाई या नावाने ते संबोधत असत. गुलाबरावांना आजीचा फार फार लळा होता आणि त्या पद्धतीने आजीशी त्यांचे व्यवहार चालत असत. आता बघा, त्यांना दृष्टी नाहीये, अंध आहेत, तरी सुद्धा अवतारी पुरुष असल्या कारणाने, त्यांच्यामध्ये काहीतरी विशेषत्व असल्या कारणाने डोळे गेलेले असले तरी त्यांना दिव्य दृष्टी लाभलेली होती, त्यांचे ज्ञानचक्षु उघडले होते. म्हणूनच गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असे रे असं दासगणू महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे. दासगणू महाराजांचाही गुलाबराव महाराजांशी संबंध आला असला पाहिजे, त्यांनी त्यांना पाहिलं असलं पाहिजे. कारण मुळातच दासगणू महाराज हे द्रष्टे संत कवी होते. ते कुठलीही गोष्ट पारखून निवडून घेतल्याशिवाय त्यावर कवित्व करत नसत. त्यामुळे गुलाबरावांना ज्या अर्थी दासगणू महाराज ज्ञानदृष्टीचा मालक असं म्हणतात, त्या अर्थी त्यांचाही गुलाबराव महाराजांशी संबंध आला असला पाहिजे. आता आपल्या ह्या अंधत्वाच्या अवस्थेमध्येच ज्ञानदृष्टीच्या आविष्कारांनी गुलाबराव महाराजांनी अनंत चमत्कार केले. त्यातले काही कौटुंबिक अवस्थेतले चमत्कार होते. कोणते होते? तर गुलाबराव ज्यांच्याकडे राहत होते आजोळी, आजोळी अर्थातच मामा मामीचं राज्य होतं. त्यांच्या एका मामाचं नाव होतं सखाराम आणि दुसऱ्याचं नाव होतं बाजीराव. तर तो सखाराम हा जो मामा होता आणि त्यांची जी बायको होती म्हणजे यांची मामी, ती अतिशय गर्विष्ठ आणि उद्दाम बाई होती स्वभावाची. ती यांचा फार रागराग करत असे की काय ही कार्टी आमच्या घरामध्ये खायला काळ भुईला भार आणून ठेवले या म्हातारीनी, म्हणजे सासूनी तिच्या, गुलाबरावांच्या आजीनी. पण त्या काळी सासू पुढे बोलायची टाप नसल्या कारणाने ते आतल्या आत धुमसत असे ती मामी गुलाबरावांची, आणि त्यांना प्रचंड त्रास देत असे. मग मारायचंच, लाथीने तुडवायचं, कधी कधी वस्कन ओरडायचं. आणि तिला माहिती होतं ह्या बाळ काय प्रतिकार करणार आपल्याला, त्याला दिसतच नाहीये मी कोण आहे, माझं रुपडं काय आहे, माझा आविष्कार काय आहे, आविर्भाव काय आहे, तोच याला कळत नाहीये. मी पाठीमागून येऊन दणानकन दणके घातले तरी त्याला काय करणार, त्याला कुठे दृष्टी आहे, आंधळा तर आहे. पण मामीला हे माहिती नव्हतं. मामीकडे किंवा एकंदरच जनसामान्यांकडे जो डोळसपणा होता, डोळसपणा म्हणजे फक्त डोळ्यांनी बघण्याची जी क्षमता होती, पात्रता होती, तीच केवळ आंधळेपणाचं लक्षण होतं. कारण गुलाबरावांना डोळे नसूनही सगळं काही स्वच्छ लख्ख दिसत असे. म्हणजेच ते जेव्हा लहानपणी धावपळ करत असत, धावत सुटत असत वाऱ्याच्या वेगाने, तरी ते कुठेही कशावरही आदळले नाहीत, आपटले नाहीत, कुठेही धडपडून पडले नाही. त्यांच्या बरोबरची मुलं ज्यांना दृष्टी होती ती मात्र धावताना कुठेतरी आपटत असत, पडत असत, धडपडत असत. पण गुलाबरावांना ते कधीच त्यांच्या वाट्याला हे आलं नाही, कारण त्यांना ते ज्ञानचक्षू होते. गुलाबराव महाराजांची खासियतच मुळे अशी होती की ते कोणत्याही पुस्तकावरती, स्तोत्रावरती, मंत्रावरती हात ठेवला त्यांनी, कागदावर, लिखित मंत्रावरती आपण म्हणतो, की त्यांना तो मंत्र जसाच्या तसा दिसत असे अंध असून सुद्धा, आणि तो क्षणात त्यांना तो मंत्र किंवा ते स्तोत्र ग्रहण करता येत असे. इतकी त्यांची प्रज्ञाचक्षुपणा होता त्यांच्याकडे.
मग गुलाबरावांचं संगोपन तिथे चालू होतं. मामी फार गर्विष्ठ बाई होती. आता कष्ट हे कोणी गर्विष्ठ असा नाही तर अगदी मृदू स्वभावाचे असा. त्या काळात बायकांना कष्ट काही चुकले नव्हते, आजही काही चुकले अशातला भाग नाही. तर मग सगळ्यांची रात्रीच्या वेळेला अंथरुण घालण्याचं काम मामीने एक दिवशी केलं. कदाचित त्यांचं नित्यकर्म असेल ते. आणि महाराजांनी मुद्दामच अशी एक खोडकर लीला केली गुलाबराव महाराजांनी. ते मामी ज्या अंथरुणावरती झोपणार होत्या त्याच अंथरुणावरती जाऊन बसले, मुद्दामून मुद्दामून केली ही कृती. ते बघितल्यावर मामींचं टाळकं सटकलं आणि त्या म्हणाल्या की अहो गुलाबराव, आता अरे तुरे म्हणायची किंमत नव्हती, कारण सासूचा धाक होता. कारण आई वेगळं पोर वाढवतायत ना, मग त्यांच्या ठाई काहीतरी आहे असं लोक म्हणतात, मला कुठे अनुभव आहे. मग ते म्हणायचं काय, तर मुद्दाम काही जण उपरोधानी दुसऱ्याला आहो जाओ म्हणतात बरं का. म्हणजे मी एका सासू सुनेचं नातं बघितलंय, ती सासू मुद्दाम कुचकटपणे सुनेला आहो जाओ म्हणायची. आहो तुम्ही अमुक करता का, करा का, कराल का वगैरे अशी भाषा नव्हती. आहो तुम्ही अमुक करा, आहो तुम्ही तमुक करा, हे आहो उपहासानी म्हणायचं होतं त्या सासूला त्या. तसंच ही मामी उपहासानी त्यांना गुलाबराव म्हणायची. अहो गुलाबराव, तुम्ही माझ्या पलंगावरती, माझ्या अंथरुणावरती बसू नका, उठा बघू तिथून, तिथे जवळच एक दिवा ठेवलेला आहे. मी त्या काळचे जे लुके म्हणू, कंदील म्हणू, चिमणी म्हणू, पणत्या म्हणू, काही दिवा असेल तर तुम्हाला काही दिसतच नाहीये, तुम्ही कुठेही स्वैर हातवारे करत बसलाय तिथे. तुमचा हात लागून जर तो दिवा त्या अंथरुणावर पडला ते ते अंथरुण पेटेल आणि घरामध्ये आग लागेल. त्याच्यापेक्षा उठा तिथून आणि माझ्या अंथरुणावर कशासाठी बसताय. ते ऐकून त्यांच्या आजीला फार राग आला आणि ते काय म्हणाली सुनेला की काय ग, तो तुझ्या अंथरुणावर बसला तर त्याच्या अंगाचा मळ लागतो की काय तुझ्या अंथरुणाला, तू बस रे गुल्ल्या. गुलाबरावांना आजी गुल्ल्या म्हणत असे. गुल्ल्या तू बस अंथरुणावर, बघू ती काय करते ते, मला बघायचंच आहे तिचं काय चालतंय. मामींचा साहजिकच जळफळाट झाला आणि गुलाबरावांनी अशी लीला केली की त्यांनी मुद्दामच असे हातवारे करायला सुरुवात केली, मला काही दिसतच नाहीये. आणि त्यांनी मुद्दामून जिथे ती पणती किंवा जो काही दिवा होता अंथरुणाजवळ ठेवलेला त्यालाच हात मारला. त्याबरोबर तो दिवा उपडा झाला अंथरुणावरती, त्यातलं तेल बाहेर आलं आणि त्यांनी ते अंथरुण पेटलं. अंथरुण पेटलं, अंथरुण पेटलं म्हणून मामी तिथे ओरडाआरडा करायला लागल्यावरती त्या पेटलेल्या अंथरुणाने मामींच्या लुगड्याच्या निऱ्या सुद्धा पेटल्या आणि मग खरोखर गजबच झाला तिथे. आता आपल्याला हग्या मार पडणार. आता हग्या मार म्हणजे बेदम चोपून काढणं, हे पूर्वीचा काळचा शब्द आहे. आता आपल्याला हाग्या मार मिळणार म्हणजे बेदम चोपून म्हणजे हागे हागेस्तोवर मार. इतका भीतीने माराने इतका गर्भगळीत झालं की अचानक तुला अंगावरतीच लघवी होईल, अंगावरतीच विष्ठा होईल, त्याला हाग्या मार म्हणतात. इतका मारणं. तर तो आता मार बसणार, मामा दोघेही मारणार आपल्याला, मामी तर तयारच आहे, आजी आपली काही मारत नाही आपल्याला. पण मग ते म्हणाले, हे बघा मला कोणी मारू नका, मला कळतंय अंथरूण पेटलंय ते, पण अंथरूण पेटलं असलं तरी अंथरूण ते जे चादरी काय गोधडी असेल, कपडे असतील ते मात्र सुरक्षित राहतील. आणि मामी तुझ्या लुगड्याच्या निऱ्या पेटलेल्या आहेत, तो घोळ पेटलाय लुगड्याचा, पण लुगडं सुरक्षित राहील, अग्नी तुला काही करणार नाही. आणि अक्षरशः हे वाक्य ज्या वेळेला खरं झालं त्यावेळेला सगळ्यांना अचंबा वाटला. मामी सुद्धा दचकल्या की अरे अग्नी तर लागलेला, अंथरूण पेटलेलं, आपल्या लुगड्याच्या निऱ्या पेटलेल्या, तेल सांडलेलं आहे, भगभगतंय सगळं, आणि हा म्हणतोय काहीच जळणार नाही. आणि खरंच की फक्त दिव्यातनं पडलेलं तेल तेवढं जळलं, ज्या कापडावरती ते पडलेलं होतं ते कापड जसंच्या तसं सुरक्षित राहिलं. मामींनाही काही इजा झाली नाही. आणि हा चमत्कार बघून मामी चपापल्या की ज्यांची आपण यथेच्छ उपहास करतो, ज्यांना तुडवतो, येता जाता टपल्यात मारतो किंवा जे येता जाता त्यांना त्रास देतो, वाकताडन करतो, तो खरंच कोणतरी आहे. मग त्याला आपण जे गुलाबराव म्हणून जे उर्मटपणाने उपहासाने म्हणतो तो खरंच गुलाबराव आहे की आपण रंक आहोत, तो राव आहे. पण हे जरी कळलं आतमधनं तरी ते वळायला पाहिजे की नाही व्यवहारामध्ये. ते काही वळलं नाही मामींना. असं तो मामींचा व्यवहार त्यांच्याशी चालत होता, त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गुलाबराव महाराजांनी, कारण आजीची साथ होती. आणि मग काय व्हायचं की गुलाबराव महाराजांना आधीच कोणत्या तरी घडू पाहणाऱ्या घटनेची चुणूक लागायची आणि मग ते काय म्हणायचे की आजीला ते सांगत असत, असं असं होईल बरं का. <coughs> मग त्याप्रमाणे त्यांनी काही काही गोष्टी आजीला ज्या सांगितल्या त्यामध्ये एकदा असं त्यांनी सांगितलं की आजी आपल्या शेजारी ती बाई राहते ना, तिला जुळं होणार आहे बरं का. तर सगळ्यांना असं वाटलं की अरे हे एवढंसं 7-8 वर्षाचं पोरग ते काय सांगते हिला जुळं होणार आहे, अमकं होणार आहे. आणि खरोखरच त्या बाईला जुळं झालं. त्याच्यानंतर अशी एकदा घटना घडली की <clears throat> महाराजांचे ते दुसरे मामा होते बाजीराव, त्यांची बायको अचानकपणे तडकाफडकी मेली, तिचं निधन झालं. आता वर्षभराच्या आत हा माणूस असा कसा ठेवायचा, म्हणून मग आजीनी त्यांचं दुसरं लग्न लावून दिलं आणि नवीन मामी घरामध्ये आली. आता ती नवीन मामी घरामध्ये वावरते. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराजांना ती कशी आहे, तिचं रुपडं काय आहे, तिचं अटायर काय आहे, ती कशी आपल्याकडे बघते की हे आंधळं पोर आहे कोणी घरामध्ये, ते त्यांना सहज दिसत होतं. आंधळे असून सुद्धा डोळ्यांना मध्ये डोळे ठार आंधळे होते, असं नव्हतं की त्यांना थोडंसं बारीक सारीक काहीतरी दिसत होतं, अजिबात नाही. तर ती मामी जेव्हा घरामध्ये वावरायची, नवीन मामी, दुसऱ्या मामांची दुसरी बायको, तर ती जेव्हा वावरायला लागली तेव्हा ते आजीला म्हणाले की आजी, ही नवीन मामी आहे ना, ती कशी चालते बघ. तर ती म्हणली, आजी म्हणली, म्हणजे काय रे गुल्ल्या, चालते बघ म्हणजे काय, वावरते ती. नाही ग म्हणे, तिच्या पायात जी जोडवी घातलीत ना तिने, जोडवी मासोळ्या पैंजण चाळ असं म्हणतो की नाही, ती काय जोडवी मासोळ्या जे काही पैंजण आहेत पायामध्ये, त्यांचा आवाज बघ आजी कसा येतोय. आजीला काही कळेना. आजी म्हणाली, अरे असं काय, नेहमीसारखा तर आवाज येतोय. तर म्हणे पैंजण मासोळ्यांकडे लक्ष देऊ नको, तिची जोडवी जी चटचट चटचट ती चालताना जी वाजताय त्याच्याकडे लक्ष दे. तर आजीने लक्ष दिलं, तिला खरंच त्या जोडव्यांचा वेगळा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, म्हणजे काय रे गुल्ल्या, की जोडव्यांचा वेगळा आवाज येतो म्हणजे काय? तर ते म्हणाले की हे भाग्याचं लक्षण नाही, हे दुर्भाग्याचं लक्षण आहे. तुझी सून लवकरच विधवा होईल. म्हणजेच पर्यायाने आपल्या आजीला काय सांगतायत की तुझ्या पुत्राचं मरण आहे, म्हणजे त्या बाजीराव मामांचं. आणि खरंच त्या पद्धतीने बाजीराव मामांचं अचानक निधन झालं आणि ती नवीन मामी आणली होती ती विधवा झाली. मग कुठली जोडवी, कुठली मासोळ्या, कुठले पैंजण आणि कुठले चाळ पायामध्ये. मग हे जेव्हा त्यांना भूत भविष्य वर्तमान गुलाबरावांना कळत होतं, मग त्यांचा तो बोलबाला तिथे वाढायला लागला आणि त्यांच्या अंगातले जे काही दैवी गुण आहेत त्याची प्रचिती लोकांना यायला लागली.
आता तिथे 4 वर्षाचे होते गुलाबराव तेव्हा आजीनी त्यांना नेलं होतं. त्यानंतर पुढे 6 वर्षे म्हणजे वयाच्या 10व्या वर्षापर्यंत गुलाबराव महाराज लोणी टाकळी ह्या आपल्या आजोळी राहिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी सांगावा धाडला की आता पोरांना इकडं धाडून द्या आपल्या घरी. मग आता त्यांच्या वडिलांनी म्हणजे गैदूजी मोहोडांनी दुसरं लग्न केलं होतं का? तर केलं होतं. मग त्या गुलाबराव महाराजांची सावत्र आई त्या घरामध्ये नांदत होती, परंतु तिच्याबरोबरच गुलाबराव महाराजांचे जे चुलते होते, त्यांच्या चुलते म्हणजे काक्या, गुलाबराव महाराजांच्या चुलत्या काकू अशा सगळ्या तिथे होत्याच की. त्यातल्या एक काकू अतिशय अत्यावस्थ झालेल्या होत्या, आजारी होत्या भरपूर, आणि त्यांचे शेवटची घडी आली आणि त्यांनी आठवण काढली की भाऊजी तुम्ही पोरांना घेऊन या, मला त्यांना फार बघावं असं वाटतं. त्यासाठी गैदूजी मोहोडांनी लोणी टाकळीला माणूस धाडून, सांगावा धाडून या दोन्ही मुलांना म्हणजे गुलाबराव महाराज आणि त्यांची ती बहीण रंगी नावाची, त्यांना घेऊन आले ते घरी. आणि मग मोहोडामध्ये आल्यानंतर, मोहोडांच्या घरी आल्यानंतर, माधान गावी आल्यानंतर गुलाबराव महाराजांच्या एकूणातच दैवी अंगामध्ये जे परिस्पर्श होता गुलाबराव महाराजांना, त्याच्यामध्ये वाढ झाली. सत्वगुणी तर ते होतेच, परोपकारी होतेच, पण कोणत्या तरी तेजाने त्यांचा देह अंतर्बाह्य तेजस्वी दिसायला लागला. म्हणजेच काय, ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली आहे, दिव्यदृष्टी प्राप्त झालेली आहे, ही दृष्टी गेलेली आहे. मग आतला जो प्रवास आपण म्हणतो तो प्रवास त्यांचा एवढा काही प्रगल्भ होता की दृष्टीला आजूबाजूचा अस्तित्व दिसतच नाही ना. मग अस्ति नाही पण भाती आहे, आपण आहोत त्याची जाणीव आहे. मग त्या जाणीवेला डोकावण्यासाठी एकच स्थान उरलं, ते म्हणजे या आंधळ्या डोळ्यांच्या आतमधलं जे काही ब्रह्मांड आहे, या 3.5 हात देहामधलं, त्या ब्रह्मांडामध्ये जे काही व्याप्त आहे, जे काही परब्रह्म स्थित आहे, त्या परब्रह्माचा नित्य अनुभव गुलाबराव महाराज घेत होते. मग त्या पद्धतीनेच त्यांचा आतमधला जो विकास व्हायला लागला, सतत परमेश्वराचा वास आहे, सतत ब्रह्मांडाच्या स्वामीच्या समोरच ते बसलेले आहेत. म्हणून तर प्रज्ञाचक्षू आहेत, अवतारी पुरुष आहेत, परमेश्वराचा अंश घेऊन जन्माला आलेले आहेत, अंशात्मक अवतार आहेत.
मग त्यांची उपासना कोणती, त्यांचं आराध्य कोणतं, त्यांचं सुखनिधान कोणतं, असं जर विचार केला तर त्यांची स्वाभाविकच अंतरंगातली ओढ, वृत्ती ही ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणाशी दृढ झालेली होती. ज्ञानेश्वर माऊलींना त्यांनी स्वतःचे गुरु मानलेलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांचं ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीचं भावार्थ दीपिकेचं पठण चालू असे. लोक विश्वास ठेवणार नाही त्याच्यावरती. अरे डोळस असून सुद्धा ज्ञानेश्वरी नीट वाचता येत नाही, इथे तर आंधळे आहेत. पण त्यांची खासियतच अशी होती ना की त्यांनी कोणत्याही ग्रंथावर हात ठेवला की त्या ग्रंथातल्या ओव्या त्यांना आपोआप त्यांच्या अंतरंगात उमटत असत. अख्खी ज्ञानेश्वरी त्यांनी त्या पद्धतीने वाचली होती, पुन्हा पुन्हा वाचत होते, त्याची पारायण करत होते. अंध असून सुद्धा ह्या गुलाबराव महाराजांनी 100च्या वर ग्रंथांची निर्मिती केली, लेखन केलेलं आहे ग्रंथांचं. कुठून आली ही दृष्टी, कुठून आली ही दिव्य दृष्टी? तर त्या परमात्म्याने बहाल केलेली ही दिव्य दृष्टी. म्हणून गुलाबरावाचे ठाई ज्ञानदृष्टी असे रे. मग हे एवढं सगळं त्यांचं चरित्र आकाराला येत होतं, पण त्यांच्या निष्ठा होत्या मात्र ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी अतिशय दृढ झालेले. मग ह्या पद्धतीने माधानला त्यांचं पुन्हा एकदा आपल्याच घरी वडिलांच्या देखरेखीमध्ये लालन पालन संगोपन व्हायला लागलं. कदाचित वडिलांचा धाक असल्यामुळे त्यांच्या सावत्र आईने त्यांना त्रास द्यायची काही छाती झाली नसावी. त्या पद्धतीने मग गुलाबरावांना जो आजोळी त्रास झाला मामीने दिलेला, त्याच्यातनं त्यांची सुटका झाली आणि मग ते स्वतःच्या घरी स्वतःच्या वडिलांजवळ आणि आई सावत्र आईजवळ ते राहायला. हे एवढं प्राथमिक स्वरूपात गुलाबरावांचं चरित्र आपण पाहिलं, पण प्रत्यक्षात गुलाबरावांचं चरित्र फार मोठं आहे. त्यातले आणखीन काही बिंदू जोडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ते बिंदू काय आहेत, नेमकं गुलाबरावांच्या आयुष्यात त्यानंतर काय घडलं माधानला आल्यानंतर, आणि आपल्या चरित्र नायकांचा म्हणजे गजानन महाराजांचा त्यांच्याशी कसा संबंध आला, त्यांच्यामध्ये कोणता संवाद झाला का झाला नाही, त्यांच्यामध्ये नेमकं कोणतं आदान प्रदान झालं, महाराजांनी त्यावेळेला नेमकी त्यांची संभावना आगत स्वागत कसं काय केलं, महाराज त्यांच्याविषयी काय गौरवोद्गार काढत असत, हे सगळं आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत जय गजानन.
नमस्कार. जय गजानन.
जय गजानन.